मोबाईल घरफोडी प्रकरणी चार आरोपींना अटक, 8 लाखांचे 29 मोबाईल केले जप्त. दिवसा फळविक्रेते, रात्री चोरटे. तालुक्यातील कोनगाव येथील मोबाईल दुकानाच्या मागील भिंत फोडून केलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातील चार आरोपींना शिताफीने अटक करून चोरीस गेलेले 8,13,000 रुपये किमतीचे 29 मोबाईल हस्तगत करण्यात कोनगाव पोलिसांना यश मिळालंय, अशी माहिती कोनगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल अडुरकर यांनी दिली आहे. 27 जुलै रोजी कोनगाव येथील एस कलेक्शन या मोबाईल दुकानाच्या मागील बाजूची भिंत फोडून आलेल्या चोरट्यांनी दुकानातील 29 मोबाईल चोरी केले होते. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव चुंबळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने आरोपांबाबत कोणतीही माहिती नसताना भिवंडीसह कल्याण, डोंबिवली आदी परिसरातील 150 CCTV footage तपासले. त्यामध्ये गुन्ह्यातील चार चोरटे हे कोनगाव येथून ऑटोरिक्षा व रेल्वेने प्रवास करून पनवेल येथे गेले असल्याचं तपासात समोर आलं. तिथून सर्वप्रथम इस्माईल नसरुद्दीन शेख, वय 26 वर्ष, यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडील तपासात इतर तीन चोरटे हे चोरीचा माल घेऊन इंदापूर, पुणे येथे पळून गेलं असल्याचं समजलं. त्यानंतर पोलीस पथकाने इंदापूर, पुणे येथून मोईनुद्दीन नाझीर शेख उर्फ मुया, वय 44, अब्दुल मजीद हसन शेख उर्फ मुल्ला, वय 40, इस्माईल नसरुद्दीन शेख, वय 26 या तिघांना ताब्यात घेतलं. त्यांनी चोरीचे सर्व मोबाईल नवी मुंबई येथे आपल्या बहिणीच्या घरी ठेवल्याचं आढळून आल्यानं पोलिसांनी सर्व मुद्देमाल हस्तगत केलाय. हे चारही आरोपी मूळचे झारखंड येथील असून ठाणे, कल्याण, डोंबिवली परिसरात फळ विक्रेते म्हणून फिरत असतात. त्या दरम्यान चोरी करण्याच्या ठिकाणची रेकी करून रात्री चोरी करत असल्याचं तपासातून समोर आलंय. या चारही जणांचा पूर्व इतिहास हा चोरीचा असून या आरोपींना न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे, अशी माहिती शेवटी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल अडुरकर यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.